नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. काल होतं वरदलक्ष्मी व्रत, तर त्याची पूजा वगैरे सर्व काही केलेलं मी व्हिडिओ टाकलेला आहे. तो बघितला नसेल तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तो पण व्हिडिओ बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल. तर त्याच्यानंतरचा हा व्हिडिओ आहे पुढचा. मी काल खूपच मोठा व्हिडिओ होईल म्हणून शेअर नव्हतं केलं. तर मी छान असं कुंकुमार्चन करून घेतलं होतं. कुंकुमार्चनची सेवा पण झाली होती. नंतर ना आज स पौर्णिमानिमित्त मी प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण करत असते. तो सत्यनारायण अगदी छोटीशी पूजा म्हणून घेतलेली आहे, कारण जास्तची जागा नव्हती इकडं इकडं पण पूजा होती म्हणून जिथं मंदिर आहे माझं देवघर तिथंच मी पूजा मांडणी करून घेतलेली आहे सत्यनारायणची. आणि ना आता मला करायची आहे आरती. सत्यनारायण वाचून वगैरे सर्व झालेलं आहे. आणि लक्ष्मी मातेची, स्वामी समर्थ महाराजांची आणि सत्यनारायण महाराजांची, गणपती बाप्पांची आरती आरती वगैरे करून घेते मी आता. तर मी इथं ना आरती वगैरे करते, कारण मिस्टर यायला खूपच वेळ होता आणि गौरी पण तिचा तिचा अभ्यास करत होती, म्हणून ना मी माझी माझी एकटीनंच आरती वगैरे करून घेतली, कारण मला ना पुढं जाऊन अजून स्वयंपाक वगैरे सुद्धा करायचा होता. कारण आज गावाकडून माझा भाऊसुद्धा येणार आहे, कारण उद्या आहे रक्षाबंधन. तर इथं छान अशी मी आता आरती करून घेते. तर ना माझी आरती वगैरे करून झाली आणि इथं मी करत आहे शिरा आता, कारण शिरा बनवायचा होता. सत्यनारायण महाराजांचा ला पण नैवेद्याला शिरा लागतो आणि लक्ष्मी मातेला पण दाखवायला होईल म्हणून. खरं तर खीर होती, पण सत्यनारायण महाराजांना पण बनवायला वेगवेगळं नको म्हणून मी आज छान असं इथं शिरा बनवते. रवा छान असा तुपात अगदी लालसर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. गरम पाणी उकळून ठेवलं होतं इकडं साईडला पातेल्यामध्ये, तेच पाणी मी वतलेलं आहे जेवढं लागेल तेवढं, आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. पाच मिनिटं मी ना मिक्स करून असंच झाकून ठेवलं होतं. नंतर मी पाच मिनिटांनी साखर टाकून घेतली, जेवढी मला गोडी पाहिजे तेवढी. आणि याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट रवा भाजतानाच टाकले होते. पहिल्या आधी रवा ड्रायफ्रूटच भाजून घेतले थोडे थोडे, मग रवा टाकला होता. ती क्रिस्पी होता छान असे म्हणून. आणि साखर टाकून छान असे मिक्स करून घेतलं. नंतर वेलची पूड टाकून एक पाच मिनटं वाफ काढून घेतली. तर मस्त असा गरमागरम शिरा तयार झाला होता. तर आता नैवेद्य दाखवून घ्यायचा होता. तर नैवेद्य दाखवताना नाही तर पाण्याने भरीव चौकून काढून घ्यायचा आणि छान असं नैवेद्य वगैरे दाखवून घ्यायचा. तर मी इथं आता नैवेद्य दाखवून घेते. तर मी नैवेद्य दाखवून घेतला आणि सत्यनारायण महाराजांच्या तिथं पण शिऱ्याचाच नैवेद्य दाख दाखवून घेतला. आणि साईडचे दिवे ना संपले होते, त्यातले ऑक्साईडचे दिवे लावले होते त्यात मी. तर मी आता ते लावून घेते, कारण मला आता व्रताचं उद्यापन करायचं आहे आणि सुवासनीला बोलवायचं सुद्धा आहे हळदी कुंकाला. तर ना सुवासनीना जास्त नाही त्या आल्या, कारण एकच होती आमच्या बिल्डिंगमध्ये, तेवढी त्या ताईंनाच मी बोलवलं होतं, कारण ना उशीरच खूप झाला होता म्हणून.
आणि त्या ताईसुद्धा आल्या होत्या आणि त्यांना पूजा मांडलेली वगैरे सर्व खूप छान वाटली, आवडलीसुद्धा त्यांना. आणि ना मग आपल्या घरी आल्यानंतर ना सुवासिनीचं आपल्या पहिल्यांदा तर अगोदर पाय धुवाय धुवायचं असतात, नंतर मग हळद कुंकू लावून त्यांना स खडी साखर द्यायची असते खायला. आणि जे काही तुमच्याकडं फळ आहे ना ते सुद्धा द्यायचं असतं. तर आणि जी काय खीरसुद्धा बनवलेली असते तीसुद्धा तुम्ही त्यांना खायला देऊ शकता. पण मी खीर नव्हती बनवलेली अजून आणि शिऱ्याचा नैवेद्य दाखवला होता, मला लक्षातच नाही आलं की शिरा बनवला आहे आपण आणि खायला द्यायचं. मी त्यांना खडीसाखरच दिली आणि फळ दिलं. ते असं गडबडीत होतं कारण माझी गडबड झाली होती, कारण वेळ झाला होता, भाऊ यायचा होता आणि म्हणून त्या ह्याच्यामध्ये मी विसरून गेले. तर मला त्यांनी दर्शन घेऊ दिलं नाही त्यांचं, कारण नको बोलल्या त्या. तर त्या ताई गेल्यानंतर ना गौरीला काय झालं काय माहिती, आई हे कशासाठी केलंस तू असं विचारत होते त्या काकूंना. तर मी तिला सांगितल्यावर ती स्वतः बोलली की मग तुम तुम्ही पण तुझी मुलगीच आहे ना आई, तू पण माझे पाय धु असं म्हण ती स्वतः बोलली ना. मग मला म्हटलं चला ठीक आहे, ती स्वतः बोलली तर माझ्या लक्षात नाही आलं, पण तिने सांगितल्यावर मग मी तिचेसुद्धा पाय धुतले, हळद कुंकू लावलं तिचे तिला पण आणि खडीसाखर वगैरे दिलं मी खायला. तिला शिरा बनवलेला होता ना तोच दिला मी तिला खायला. तोपर्यंत ना माझा भाऊसुद्धा आला होता. मस्त इथं गप्पा वगैरे मारण्यात वेळ जात होता आणि चहा वगैरे घेतला आणि गौरीनं त्याला दाखवत होती त्याच्या स्कूलमधलं सर्व काही अभ्यास वगैरे कसा झाला तर. आणि नंतर ना मी स्वयंपाकाला लागले बोलत बोलत त्याच्याशी गप्पा मारत मारत. मस्त अशी पनीरची भाजी केली होती, मटर पनीर केलं होतं आणि चपात्या केल्या होत्या, जिरा राईस केला होता. बस एवढंच कर करायला झालं मला, कारण वेळ पण खूप झाला होता आणि आज द खूपच दगदग आणि धावपळसुद्धा झाली होती माझी. तर त्याला ताट वगैरे केलेलं आहे मी. तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओ.